Morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर गाईस, तुमच्या सगळ्यांना गुड मॉर्निंग. ऑफिसला जायचं आहे आणि आज आहे एकतीस जुलै, या महिन्याचा लास्ट दिवस आहे आणि या मंथमध्ये काही करून बिझनेस करावा लागेल. म्हणजे आजचा लास्ट दिवस आहे. आज काय होते काय कळना, माझा टार्गेट तर कंप्लीट झाला नाही आहे. हो, आता मंथ एंड आहे आज एकतीस तारीख. हो, ए एकतीस तारीख आहे ना त्याची? थर्टी वन. तू कॅलेंडर बदलवलं का? ऑगस्ट लावलं का आता? अच्छा, एकतीस तारीख आहे आणि आज सॅलरी येणार गाईस. चला मी आता नाश्ता करतो. गाईस, ताईना चाय नाही बनवला आहे, आता कॉफी कॉफी बनवली आहे. चला गाईस, आम्ही ऑफिसला निघतो आता, वेळ झाला आहे. इथून कुदी मारून यावं लागते बाबा, काल रात्री पेट्रोल संपलं होतं स्कूटीचं. हां, काल तर वेगळाच सीन झाला होता क्रिएट. गाईज, ऑफिसला पोहोचतोय आणि रोहित सांगत आहे की ग्रुपमध्ये मेसेज आला आहे की <laughs> ग्रुपमध्ये मेसेज आला आहे की तुम्ही घरी जा म्हणून. जातो गाईज. गाईज, मला टी ब्रेक झालाय आणि काय इथं शॉवर आणि पाऊस चालू झालाय बघा. माझ्या फोनच्या स्क्रीनवर तो पूर्ण पाऊस पाऊस पाणी पाणीच झालाय. जातो मी ना असं करायला गाईस. कुमार सर, पोहा तुमचा घ्या की. अरे तुमचा आहे, माझा नाही आहे, घ्या की, तुमचा आहे कुमार सर.
उनको ज्यादा होता है, आपका कम है.
तुला म्हणजे जेवढं आहे तुला तेवढंच भेटेल. <laughs> नाही रे, मजाक करताय, खा खा. काय राजू भाऊ, एक लास्ट डे आहे तुझ्या आजचा.
प्रोसेस मुवमेंट करणार आहे, हाकलून नाही टाकत आहे.
<laughs> काय यार, राजू भाऊ दुसऱ्या प्रोसेसला चाललाय आता. गाईस, पोहा खातो आता आम्ही.
तू शिल्लक तर नाही बोलत, तुला वाटत नाही का रे?
मस्त पाणी पण चालू आहे. काय नवनाथ साहेब, खूप दिवसानंतर नाश्ता करतो गाईस. कधी पाऊस येतोय, कधी ऊन येतोय, काय कळना नाही वातावरणाचं बाबा. वातावरण कधी पण चेंज होते, पाऊस पण येते, ऊन पण येते. माझा नाश्ता झालाय, आता काय परत आता अंदर जायचं आणि मंथ एंडचा आज लास्ट दिवस आहे. आज काही करून डिस्पॅच वगैरे करावं लागेल केस करू आता. माझ्यापाशी काही केसेस नाही. सरला सांगितलं आहे की हा एक केस आहे म्हटलं, अंडर रायटिंगमध्ये आहे, ते डिस्पॅच होणार म्हणून असं काहीतरी बहाणा सांगितलं आहे सरला. तो माझा टार्गेट काय होता, वन सी आरचा होता, सेवन्टी सेवनच झालं आहे माझं, सेवन्टी सेवन की एटी सेवन समथिंग झालं आहे. अर्धा आता झाला आहे टार्गेट. काही नाही, तर घरी कॉल लावतो, घरच्यांसोबत बोलतो थोडं आणि मी जातो. मग लंच ब्रेकला तुम्हाला कॉल, अच्छा मी आता तुम्हाला म्हणत होतो की लंच ब्रेकला तुम्हाला कॉल करतो म्हणून. <laughs> चला काही जातो मी, तुम्हाला भेटतो मी लंच ब्रेकला टू थर्टीला. पहिले ब्लॉगमध्ये सांगतो गाईस, प्रदीपचं आणि माझं जेवण झालंय. तो आता आम्ही चाललो आहे परत कामाला. आज सॅलरी होणार आमची. आणि प्रदीप बघा सॅलरी म्हटलं तर किती खुश होत आहे, आज सॅलरी येणार तर. हा, आणि आज प्रदीपचा ना फोन जप्त केलाय काही तो, हा बट काढून पण घेतले बघा. आता काही आम्ही तुम्हाला ऑफिस सुटल्यानंतर परत परत जमा करणार आहे. आणि काही तुम्हाला ऑफिस सुटल्यानंतर भेटतो. आणि आज सॅलरी येणार आहे. आणि हा किती हॅप्पी आहे बघा. आ, पहिली सॅलरी ना प्रदीप, पहिली सॅलरी ना, काय बोलला? चला काही ऑफिस सुटल्यानंतर भेटतो. काही ऑफिस झाला आहे, सात वाजले आहे आणि आज सगळ्यांची जागा चेंज केली आहे. मंथ एंडमध्ये सगळ्यांची जागा चेंजच करतात, आमच्या याच्यामध्ये पण चेंज करून टाकली. सो गाईज सॅलरी पण आली आहे माझी. सो गाईज मी आता प्रॅक्टिसला जातो पथकच्या. गाईज पथकच्या प्रॅक्टिसला चाललो आहे आता मी, एका ठिकाणी थांबलो आहे मी. मला भूक लागली आहे तर मी चिप्स घेतला आणि फरारी चिवडा घेतला आहे. सो प्रॅक्टिसला जातो गाईज मी आता. वाजवायचं आहे तर काहीतरी खाऊनच जावं लागेल आज. काही जस्ट माझी प्रॅक्टिस झाली आहे, मी चाललो आहे आता घरी जातो. तो तेवढ्या पप्पांचा फोन आला, रोहिणीताईचं पण ऑफिस सुटलं आहे म्हणून, तर रोहिणीताईला घेऊन जा. ती पेट्रोल पंपाशी थांबून आहे, पेट्रोल भरतो आणि तिला घेऊन जातो घरी. ए गाईज बघा, रोहिणीताईनं रिझ्यूम एडिट केलाय. वाव, तू एच आर वगैरे बन एका कंपनीत. गाईज रिझ्यूम बनवलाय आणि काय बाबा काय सांगू आता यांना. एक व्हिडिओ बघितलाय मी आता यांना, ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगणार आता मी. उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगू की दोन तीन दिवसानंतर सांगू तुम्हाला?
आजच सांगा.
काय आता कसं काय सांगू तुम्हाला, काय कळना. घे घे दाखव ते फोटो दाखव, ओपन कर. आम्हाला कॉल आला होता गाईस अनन्या ताईचा, बघितलं असेल सगळ्यांनी.
बघितलं असेल सगळ्यांनी.
आमची एक मिनिट मला बॅग काढू दे. ए रोहित ते पकड घे एक मिनिट, एक मिनिट मला बॅग काढू दे. हां, आमची जी ताई आहे ना अनन्या ताई, सो तिनं आम्हाला सरप्राईज दिला आहे एवढा मोठा. त्या दिवशी कॉल आला, असंच नॉर्मली बोललो आणि दिवसभरामध्ये आम्हाला काहीच सांगितली नाही, काहीच सांगितलं नाही ताईनं की कुठे गेले काय गेलं. आणि एवढा मोठा सरप्रा सरप्राईज दिला आहे गाईस तिनं की तुम्ही व्हॉट्सअपवर या बोलले, तुम्हाला एक फोटो पाठवाय फोटो पाठवला आहे म्हणून. तर गाईस तिनं फोटो बघा कुठला पाठवला आहे. आम्ही आश्चर्यचकित झालो ते बघून, आम्ही शॉक झालो होतो सुद्धा. बघा दाखवतो तुम्हाला फोटो. हे बघा गाईस, आमच्या अनन्याताईनं आणि अजय सरनं घेतली आहे कार, एम जी कारचं नाव आहे. आणि आम्हाला माहिती होतं ते, आम्ही म्हणजे समजून घेते उद्या घेत आहे आणि आम्ही मॉर्निंगला म्हणजे आजच घेत आहे ते, आपण मॉर्निंगलाच डिस्कस केलं होतं ना की ते कार घेणार म्हणून, बट कधी घेणार ते माहिती नव्हतं. जेव्हा रात्री आलो आम्ही घरून कामा कामावून आलो आणि जेव्हा त्यांचा फोन आला आणि सांगितलं त्यांनी की आम्ही कार घेतली आहे, पप्पा पण शॉक, मम्मी पण शॉक, ही तर ही रडून देतो, ही तर रडली होती आहे ना, ही रडली होती आणि मी तर शॉक. आणि ज्याने आयफोन पण घेतला होता तर आयफोनच्या वेळेस पण मी शॉक झालो होतो. फिफ्टीन प्रो मॅक्स घेतला होता त्यांनी, तेव्हा पण असंच केलं होतं त्यांनी.
मला बी भेटणार आहे.
हां
मला बी भेटणार आहे, तू घेऊन देणार आहे.
हां ही म्हणते की मला पण घेऊन देणार आहे, म्हटलं हा तुला पण घेऊन देणार आहे. बघा गाईस, ही आहे कार, मस्त कार घेतली यार. काय हिरो आणि दिसत आहे दोघं जण, हिरो हिरोईन, आणि हायच ते हिरो हिरोईन. खरं गाईस स्वप्न पूर्ण केले आहे दोघांनी कार घेऊन. चला आता मी फ्रेश होतो, फ्रेश होऊन भेटतो तुम्हाला. मी फ्रेश झालो आहे, आता जेवण करतो. आणि जेवणामध्ये बघा दाल खिचडी घेऊन आलो आहे गाईस, आणि लेस आहे. ही तर करते जेवण, मी मी पण करतो आता जेवण. सॅलरी झाली आहे, सो त्याच सॅलरी झाली म्हणून आज दाल खिचडी. आणि रोहिणी ताई अनन्या ताईनं कार घेतली त्यामुळे सो आम्ही खातो. काहीच माझं जेवण झालं आहे आणि जस्ट मला ग्रुपमध्ये मेसेज आला आहे, आमचा ऑफिसचा ग्रुप आहे. सो सरनं सांगितले आहे सांगितलं आहे की उद्या ग्रीन ड्रेस घालून यायचं आहे म्हणून. सो मी फॉर्मल पॅन्ट काढला आहे चॉकलेट कलरचा आणि ग्रीन शर्ट काढतो आहे आता, ग्रीन शर्ट. सो उद्या घालून जावं लागेल. गाईस तुम्ही बघितलं असेल आजचा ब्लॉग कसा होता आणि अनन्याताई अजय सरना अभिनंदन तुमच्या दोघांना की तुम्ही कार घेतली आहे. आणि गाईस काय अजून काय सांगायचं होतं, हा एवढं भारी वाटतंय ना गाईस, अनन्याताईला कार घेतली आहे आता खूप भारी वाटतंय, प्राऊड फील येत आहे, प्राऊड फील होत आहे की माझ्या ताईनं कार घेतली आहे. मला वाटायचं आणि मला ती तिला रोहिणीताई आणि मो रोहिणीताई आणि अनन्याताईला स्कूटी चालवता नाही येत. तर मी सहजपणे असं नॉर्मली विचारलं होतं, जेव्हा मी तिला म्हणायचो की चल बाबा स्कूटी शिक तू, ती मला पप्पांना बोलायची हे मी छोट्या छोट्या कार आपल्या स्कूटी वगैरे नाही चालवतो बोलते, चालवणार आणि शिकणार म्हणजे फक्त फोर व्हीलर. बघा ना गाईस काय सांगू आता, तिनं कार घेतली आहे डायरेक्ट. <laughs> ते भारी आहे बाबा, त्यांना त्यांचं वेगळंच पॅटर्न अजय सर पॅटर्नचं, त्यांच्या किती पण गोष्टी केलं कमीच आहे असं आहे. आणि मित्रांनो माझी मिनी ब्लॉग डेली चालू आहे, सो कंटिन्यू चालू आहे मिनी ब्लॉग गाईस. मी किती वाजता झोपतो मलाच माहिती आहे आता, सध्या कामं जास्त वाढले, मिनी ब्लॉग पण ॲड केला ॲड केला आहे, तर चला होत राहते तसं तर काही नाही. सो मित्रांनो एकतीस जुलै, सो महिना संपला आहे आणि ऑगस्ट चालू होणार उद्यापासून. सो मला सव्वीस दिवस बाकी राहणार, सत्तावीस ऑगस्टला राहील गणपती बाप्पा येणार आहे, गणेश चतुर्थी. सो सव्वीस दिवस आता मला प्रॅक्टिस करावं लागेल चांगलं आहे पण पथकमध्ये. चला मित्रांनो आराम करतो, गुड नाईट. अँड ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि मित्रांनो तुम्ही ब्लॉग नाही अनन्याताईचा व्हिडिओ नाही बघितला असेल अजय अजय सरचा, तर त्यांच्या चॅनलवर जाऊन बघा, अजय बंगाडे अनंत बंगा बंगाडे नाव आहे चॅनलचं, यूट्यूबला पण I D आहे. सो तुम्हाला बघायचं आहे तर बघा तुम्ही यूट्यूबवर जाऊन. चला मित्रांनो गुड नाईट अँड बाय.